श्री स्वामी समर्थ. स्वामी आई या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण छान उंबरठा पूजन कसे करायचे, कधी करायचे आणि का बरं करायचे या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. एक अगदी छोटासा प्रयत्न करून बघितला मी तुम्हाला सांगण्याचा की मी माझ्या घरी कशी सेवा करते. तुम्हाला जर जमलं तर नक्की सुरुवात करा आणि अनुभव बघा. खूप छान अनुभव येतात, परंतु नित्य नियमाने करून बघा. आणि एक पाच मिनिटाची सेवा आहे, अगदी घर घरातसुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. नक्की करून बघा. तर आज जो आहे तो आपण अनुभव जो ऐकणार आहे तो अहमदनगरच्या ताईचा आहे. त्या ताई सांगतात की महाराजांनी आम्हाला आर्थिक विवंचनेतून फार मोठा प्रकारे जे आहे ते सुटका करून दिली. फार मोठ्या विवंचनेमध्ये आम्ही अटकलो होतो, आमचं फार नुकसान होणार होतं, परंतु महाराज आपल्या भक्ताला असंच थोडी सोडणार, ती थोडी परीक्षा नक्की घेतात, मात्र त्यामध्ये ते पाससुद्धा करून देतात. तर ताई सांगतात की त्या खूप जे आहे ते असं काही स्वामींच्या खूप मोठ्या भक्त नव्हत्या, काही नव्हत्या, परंतु काय राहतं की काही वेळा जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की महाराज आपल्याला अगोदर त्यांना सेवेत घेतात, कारण त्यांना माहिती असतं की आपल्या आयुष्यात पुढं काय घडणार आहे. तसंच ताईंचंसुद्धा होतं. ताई एक शिक्षिका होत्या निवृत्त झालेल्या. मग आता निवृत्त झाल्यानंतर करायचं काय, कारण एक शिक्षकांचा जो असतो तो रुटीन असतो आणि त्यांना ते रा असं शांत बसवलं जात नाही. निवृत्त झाल्यानंतर करायचं काय, मग त्यांनी एक विरंगुळा म्हणूनच जे आहे ते स्वामी समर्थाच्या केंद्रात आपण आठच्या भोपाळीला नित्य नियमाने जायचं, म्हणजे एक सेवाही होऊन जाते आणि आपलंसुद्धा जो रुटीन आहे तो रेग्युलर राहतो असं त्यांना वाटलं आणि त्या सेवा करायला लागल्या. असे काही दिवस गेले, त्या नित्य नियमाने जात राहायच्या, छान वाटायचं. आता काही दिवस निघून गेल्यानंतर त्यांना थोडंसं मनात यायला लागलं की त्यांना एक घरच्यांच्या विचारविनिमयानुसार एक जमीन विकत घ्यायची होती, कारण आणि जमीन विकत घेण्यासाठी पैसा लागतो आणि आपण मा जे साधारण माणसं असतो तो प्रत्येकाचा पैसा कष्टाने कमावलेला असतो प्रत्येकाचा, त्यामुळे तो कुठं गुंतवायचा आणि योग्य ठिकाणी आहे की नाही ही जोपर्यंत ती ते काम होत नाही तोपर्यंत माणसाला काळजी लागलेली असते. तसंच त्यांच्याकडे जे ते चोवीस लाख रुपये रक्कम जमा केलेली होती त्यांची, आणि ज्यांच्याकडून त्यांना जमीन घ्यायची होती अचानक तो सुरुवातीला देतो देतो बोलला आणि त्यानंतर असं झालं की त्यांनी घरात आणून ठेवली रक्कम आणि आपण जमीन विकत घेणार की तेवढ्यात त्या माणसाने नाटकं करायला चालू करून दिली आणि टाळाटाळ करायला लागले की नाही मला या म्हणजे त्याला कदाचित दुसऱ्यांकडून जास्त पैसे मिळणार होते म्हणून तो यांना टाळाटाळ करायला लागला की नाही मला आज नाही उद्या विकायची, आजचा दिवस असा असा आहे असं. यांनाही लक्षात येत होतं, परंतु घरात एवढी मोठी रक्कम आणून ठेवली होती, लोकांनाही कळालं होतं की कोण घेणार आहे काय नाही, त्यामुळे एवढी मोठी रक्कम घरात आणून ठेवणं ते योग्य नाही असं त्यांना वाटलं. मग त्यांनी काय केलं की आता जाऊ दे म्हणे, हा तर टाळाटाळ करतो, जबरदस्ती तर काही करू शकत नाही, म्हणून मग ते खाजगी बँकेत त्यांनी ते पैसे जमा केले. परंतु बघा ना, संकट जर यायला लागली तर एकामागे एक येतात असंच म्हणतात ना, तशा प्रकारे त्यांचं दुर्दैव असं होतं की ज्या बँकेत त्यांनी पैसे टाकलेले होते त्या त्यानंतर दोन तीन दिवसातच त्या बँकेचा आर्थिक घोटाळा झाला आणि त्यात त्यांचे पैसे अडकले गेले. आता करायचं काय, कारण आता दुसरा काही पर्याय नव्हता. रिटायर झाल्यामुळे जो पैसा आला होता तो त्यात गुंतवला होता आणि तो त्यांनी आता कसं करायचं म्हणून ते खूप घाबरले. आणि त्या दिवशी नम नेमकी दुपारी त्यांच्या मुलाची सुद्धा तब्येत बिघडली, कारण त्यांनी ते पैसे बँकेमध्ये टाकले होते.
ताईंनी मग त्यालासुद्धा विचारलं की बाळा तुला तरी काय झालं रे, आता सांग. मग तो तो बोलला की आई असं असं झालेलं आहे, जे चोवीस लाख रुपये बँकेमध्ये टाकले त्या बँकेमध्ये नेमका घोटाळा झालेला आहे आणि त्यामुळे त्याला टेन्शन आल्याने तो सुद्धा आजारी पडला. थोडा वेळ तर त्यांना काही सुचलंच नाही, कारण एकदम कानावर खबर आल्यानंतर त्यासुद्धा एकदम शांत होऊन गेल्या. परंतु नंतर मग त्यांनी स्वतःला सावरलं आणि त्या जे आहे ते स्वामी महाराजांना म्हणजे त्या जे आहे ते त्यांच्या तत्काळ घरातील देवघराकडे गेले आणि स्वामी महाराजांना कळकळून विनंती केली की महाराज आता तुम्हीच या संकटातून आम्हाला वाचवा. बघा, संकटात एकामागे एक येतातच, परंतु आपले गुरु जर खंबीर असतील तर त्या संकटातून आपल्याला ते सहज बाहेरसुद्धा काढतात. आणि संध्याकाळपर्यंत त्यांनी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत राहिल्या, कारण आता काही सुचतही नव्हतं आणि काही दुसरा पर्याय दिसत नव्हता. त्यांना माहिती होतं की आपण जेवढी स्वामींची सेवा करू तेव्हा महाराज नक्कीच आपल्याला मार्ग दाखवतील. आणि तसंच मग त्या संध्याकाळी झाली, संध्याकाळी त्यांनी आवरलं आणि परत त्या आरतीला केंद्रात गेल्या आणि त्यांनी महाराजांपुढे एक नारळ ठेवला आणि प्रार्थना केली की महाराज कष्टाने कमवलेले आहे ते पैसे परत मिळवू द्या. आणि त्यांनी आणि काय माहीत त्यांना त्यावेळेला अचानक असं जसं काही स्वामी महाराजांनीच बुद्धी दिली की त्यांना गुरुचरित्राचे पारायण सुरू कर असं त्यांना सुचलं. त्यांना असं वाटलं की खरंच आपण जर हे गुरुचरित्राचं पारायण चालू केलं तर आपण या संकटातून नक्की निघू, कारण आज मला या अगोदर कधी असं सुचलं नाही, आजच का सुचावं हे महाराजांनी सुचवलं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी नारळ ठेवला आणि पहिलं पारायण घरा गेल्यानंतर चालू करायला दुसऱ्या दिवशी चालू करून दिलं. बघा, पारायण चालू करून दिलं तोपर्यंत महाराजांना त्यांची विनंती चालूच होती, महाराज काहीतरी रिझल्ट दाखवा, काहीतरी आशेचे किरण दाखवा की जेणेकरून मला उल्हासाने अजून पारायण पूर्ण करता येईल. आणि बघा, एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला आणि चौथ्या दिवशी मात्र त्यांना बरोबर त्यांचे जे आहे ते एक लाख रुपये बँकेकडून परत मिळाले. त्यांना तर खूप आनंद झाला की काही ना काहीतरी मिळालं आणि त्यांना खूप आशा निर्माण झाली. लगेच त्यांनी मग महाराजांना केंद्रात जाऊन ती गोड बातमी दिली, त्यांचे धन्यवाद केले आणि राहिलेलं पारायण पूर्ण करून घेतलं. आणि नंतर त्यांनी की म्हटलं की आता चला एका पारायणामध्ये आपले एक लाख मिळाले, आपण आपले पूर्ण जे पैसे मिळेपर्यंत एक एक पारायण चालू करून ठेवूया, जेणेकरून आपले बाकीचे पैसेसुद्धा मिळतील. आणि अशी त्यांनी थोड्या थोड्या अंतराच्या याने पारायण करायला चालू करून दिलं. बघा, काही दिवसानंतर त्यांनी जेव्हा दुसरं पारायण चालू केलं त्यानंतरसुद्धा तसंच झालं. अगदी चार ते पाच दिवस त्यांचं पारायण पूर्ण झालं की लगेच त्यांना जे आहे ते पाच सहा लाख रुपये जे आहे ते त्यांना परत मिळाले. आणि त्यांना परत असं वाटलं की चला महाराज आपली खरोखर साथ देत आहे आणि महाराजांनी जे आहे ते बरोबर आपल्याला सुचवलं आणि त्यांनी उल्हासाने ते सुद्धा पारायण पूर्ण केलं. अशाच प्रकारे त्यांनी ती तिसरं पारायण सुरू केलं, त्यानंतरसुद्धा त्यांना जो आहे तो त्यांचा सात लाखाचा चेक मिळाला. आणि ज्या वेळा त्यांनी चौथं पारायण चालू केलं त्यानंतर त्यांचे राहिलेले बारा लाख त्यांना सही सलामत मिळाले. बघा, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की विश्वास ठेवून जर तुम्ही सेवा केली तर महाराज आपलं एक रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ देत नाहीत, एवढी ते आपल्याला साथ देतात. फक्त गरज असते ती तुमच्या अटळ विश्वासाची, त्यांच्यावर टाकून दिलेल्या विश्वासाची की महाराज तुम्हालाच करायचं आहे, तुम्हीच करा, मी तुमची सेवा करते, तुम्ही माझं कार्य करा. कारण हे शक्य आहे ते अशक्यही शक्य तुम्हीच करू शकता, एवढं नक्की आहे. अशा प्रकारे त्यांचे चोवीस लाख रुपये त्यांना मिळाले आणि त्या त्यां आणि त्या क्षणापासून त्यांची महाराजांवरची जी इच्छा आहे ती अजून दृढ झाली आणि सगळे अजून जे आहे ते छान सेवा करायला लागले, सगळे आनंदित झाले. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा महाराजांच्या सेवा करा. बघा, काही अडचण असली तर महाराजांना कळकळून सांगा, मनमोकळेपणाने सांगा, काहीतरी ते बरोबर तुम्हाला मार्ग दाखवतात आणि तुमचा त्यातून सुटका देखील करतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगायला विसरू नका. चला तर भेटूया अशा सुंदर आणि खूप छान पुढच्या अनुभवाबद्दल तुम्हाला सांगण्यास मी सुद्धा उत्सुक आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी पुन्हा एकदा त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.